नमस्कार, maha properties पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, अतिशय सुंदर प्रॉपर्टी एक लॅविश सोसायटीमध्ये आपल्याकडे विकण्यासाठी आलेली आहे. टू पॉईंट फाईव्ह आणि two B H K flat आपल्याकडे विकण्यासाठी आलेला आहे. अ, या फ्लॅटची खासियत अशी आहे की एक उच्चभ्रू सोसायटी आहे, पार्किंग आहे, लिफ्ट आहे आणि अकरा मजल्याची ही बिल्डिंग आहे. त्याच्यामध्ये चौथा, सातवा, आठव्या मजल्यावरचे काही फ्लॅट्स आपल्याकडे विकण्यासाठी आलेले आहेत आणि एक सुंदर प्रॉपर्टी आणि एक सुंदर जाग्यामध्ये Kondhwa Pisoli road N I B M रोडच्या मध्ये ही प्रॉपर्टी आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक सुंदर लॅविश मोठी सोसायटी आहे आणि फ्लॅटसुद्धा मोठे फ्लॅट्स आहेत. म्हणजेच की साधारण तेराशे स्क्वेअर फीटचा टू बी एच के आहे आणि असा मोठा लॅविश फ्लॅट असणारी ही प्रॉपर्टी आहे. त्याच्यामुळे टू बी एच के म्हणण्यापेक्षा हा थ्री बी एच केच असू शकतो, इतकी मोठी टू बी एच के हा फ्लॅट आहे. लॅविश सोसायटी आहे. मित्रांनो, हा जर फ्लॅट तुम्हाला इंटरेस्ट वाटला तर नक्कीच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आमच्याशी कॉन्टॅक्ट करून या फ्लॅटबद्दल तुम्हाला चौकशी मी व्यवस्थित देईल. अशाच प्रकारचे नव नवीन व्हिडिओज आम्ही आपल्यासाठी आणत असतो. तुम्हाला जर कुठलीही प्रॉपर्टी विकायची असेल किंवा खरेदी करायची असेल तर नक्कीच maha properties Pune या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.